किंवा त्यांचा तुम्ही आता उगाच वापर करून घेऊ नका.
नाही नाही सर, नाही नाही. हा, बोल ना.
हां, बोला आजी.
माझं नाव वत्सलाबाई बाब भानू सोनवणे.
कशासाठी आले ते?
आम्ही घरकुलसाठी आले होते, शिवाजीनगर घरकुल. आमचे घर आम्हाला मिळाले नाही, त्या राजूला हडप करून घेतले. राजू सोनवणे तो विद्यापीठला आहे कामाला, ड्युटीला. त्याने आमचे घरं हडप करून घेतली
भाड्याने दिले.
हां.
आणि मुस्लिमला भाड्याने दिले ती ती घरं.
माझ्याकडे मी यांची मुलगी आहे.
हं.
आम्हाला घरकुला तीन घरं मिळालेले आहे. या राजू सोनवणे हा विद्यापीठला सर्व्हिसला आहे, विद्यापीठला सर्व्हिसला आहे.
हं.
त्याने आमचे तिघं घरं नगरपालिकेने त्यांच्या ज- ताब्यात दिलेले कार्ड त्याने अद्याप आम्हाला दिलेले नाही आहे आणि ते हडप करून घेतले आणि भाडे कमवतोय तो. तिघं घरं आमचे भाड्याने दिलेले आहे. आम्हाला आता घर नाही. आम्ही न्याय मागतोय, नगरपालिकेकडे जाऊन आम्ही न्याय मागतोय की आम्हाला आमचे घरं ताब्यात द्या. आयुक्तांकडे आता आम्हाला सांगितलं आहे की ते तुमचे घरं आम्ही देऊ.
पोलीस स्टेशनला गेले तर काय?
पोलीस स्टेशनलाही जाऊन तिथे आम्हाला ते सांगतात की ना आयुक्तांकडनं तुम्ही लेटर आणा, ते पण आमची हे घेत नाही. मग आम्ही काय करावं? आमचे घरं आम्हाला मिळावे ही आम्हाला आमची नम्र विनंती.
किती काही किती वर्ष झाले या याला?
वीस एक वर्ष झाले तरी ते आमचे पाठपुरावा करून सुद्धा ते आम्हाला घर देत नाही.
किती
बरं.
वेळोवेळी आम्ही अर्ज देते, नगरपालिकेत देते.
वर्षापासून पाठ?
आमची म्हातारी आई एवढी मागते त्यांना, तो म्हणतो जा तुला काय करायचं करून घे.
कोण आहे तो?
तो राजू सोनवणे म्हणतो आम्हाला, जा तुला काय करायचं करून घे, मी तुझे घर देणार नाही.
पूर्ण नाव काय आहे त्यांचं?
राजू रतन सोनवणे विद्यापीठला सर्व्हिसला येतो.
बरं.
एकदा नाव सांगा तुमचं.
राजू रतन सोनवणे.
तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव काय?
मला चंद्रमणी वानखेडे.
बरं. आयुक्त साहेबांना काय?